आवडे देवाशी तो एका प्रकार,
तो एक प्रकार, आवडे देवासी तो एक प्रकार.
नामाचा उच्चार रात्रंदिवस,
नामाचा उच्चार रात्रंदिवस.
तुळशी माळ गळा गोपीचंदन टिळा,
तुळशी माळ गळा गोपीचंदन टिळा.
हृदयी कळवळा वैष्णवाचा,
हृदयी कळवळा वैष्णवांचा.
आषाढी कार्तिकी पंढरीची
वारी, आषाढी कार्तिकी पंढरीची वारी.
साधन निर्धारी आन नाही,
साधन निर्धारी आन नाही.
तुळशी माळ गळा गोपीचंदन टिळा, तुळशी माळ गळा गोपीचंदन टिळा.
हृदयी कैवळा वैष्णवांचा, हृदयी कैवळा वैष्णवांचा.
एका जनार्दनी ऐसा ज्याचा नेम,
एका जनार्दनी
ऐसा ज्याचा नेम, एका जनार्दनी
ऐसा ज्यांचा नेम, एका जनार्दन
जनार्दनी ऐसा ज्याचा नेम. तो देवा परम पूज्य जगी, तो देवा परम पूज्य जगी, तो देवा परम पूज्य जगी, तो देवा परम पूज्य जगी. तुळशी माळ गळा गोपी चंदन टिळा, तुळशी माळ गळा गोपी चंदन टिळा, तुळशी माळ गळा गोपी चंदन टिळा,
तुळशी माळ गळा गोपी चंदन टिळा. हृदयी
हृदयी कळवळा वैष्णवाचा, हृदयी कळवळा वैष्णवाचा, हृदयी कळवळा वैष्णवाचा, हृदयी कळवळा वैष्णवाचा. तुळशी माळ गळा गोपी चंदन टिळा, तुळशी माळ गळा गोपी चंदन टिळा, तुळशी माळ गळा गोपी चंदन टिळा, तुळशी माळ गळा गोपी चंदन टिळा.